नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन तीन चार जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पूर्वमोसमी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील मेघगर्जना वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार रेमल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरावरील मान्सूनची शाखा अधिक सक्रिय झाली आहे. मान्सूनने यंदा अकरा दिवस आधीच पूर्वोत्तर राज्यासह सिक्कीम आणि पश्चिम बंगालपर्यंत मान्सूनने मजल मारली आहे. तर मान्सून या भागात साधारणतः दहा जूनपर्यंत मान्सून पोहोचतो. मात्र शुक्रवारी एकतीस मे दोन हजार चोवीस या तारखेला आसाम, मेघालय, त्रिपुरासह संपूर्ण पूर्वोत्तर राज्ये आणि पश्चिम बंगालचा हिमालयाकडील भाग आणि सिक्कीम राज्यात मान्सूनने प्रगती केली आहे. मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा दोन जून दोन हजार चोवीसला अधिक बळकट होणार आहेत. त्यामुळे मान्सून वेगाने वाटचाल होण्याचे संकेत हवामान खात्याकडून सध्या वर्तवण्यात आलेले असून यातच गोव्यासह राज्याच्या दक्षिणेकडील भागात पावसाचे प्रमाण वाढणार असल्याचे मान्सूनचे आगमन देखील लवकर होण्याचे अंदाज गोव्यामध्ये तीन जून रोजी तर तळ कोकणामध्ये चार जून रोजी तर पुण्यामध्ये सहा जून रोजी मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर सध्या स्थितीला मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून लवकरच गोव्यासह महाराष्ट्रातील काही भागामध्ये पोहोचण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर सध्या मान्सूनपूर्व पावसासाठी देखील पोषक वातावरण सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम स्वरूपात तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया दोन तीन चार जून दोन हजार चोवीस या तारखेचा.
मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश इथे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे पुढील तीन दिवसात दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागात या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, रामगड, चांदगड, आंबोली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून मापसा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरी किनारपट्टीचा परिसर, वायगणी, पोईप कासल, मालवण या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मापसा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. कोल्हापूर, परोळा, संगूळ, किनीकोडाली, आष्टा, मलकापूर, कुकरोलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गगनबावडा, कावरेपट्टण इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर, रेपटण, लांजा, पूर्णागड, वडापेठ जोरदार पावसाचा अंदाज या परिसरात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम स्वरूपात राहील. बेलकर, देवरुख, साखरपा, संगमेश्वर, माखंजन येथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मलकापूर, कोकरोड, किनीकोडाली हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. सांगली, शिरळ, इचलकरंजी, श्रगोपी, गुडाची, रायबाग, निपाणी, चिकोडी, मुरगुड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पूर्व भागातही जोर वाढलेला असून जळकाटी, किरांगी, दागलपूर, कानामडी तसेच नागाचकुचीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे खानापूर, विटा, मायणी मध्यम स्वरूपात राहील. औंध, वडूज, निंदाल, दहिवडी, अद्राकी, मोल, देवरा, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, लोणाद इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. अरळ, आरवडे, उमराज, सातारा, मेढा, वाई, खंडाळा, भोर, शिरवळ हलका मध्यम पाऊस या भागात राहील. असोटो फोर्ट, अरळ, आरवाडे, शिशिंगे, लोटे, चिपळूण, दहागाव, गुहागर, मार्गा, तांबे, माखनजन, हेडवी, गुहागर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रावडी, बोर, महाड, वर्धन, गोरेगावला हलका मध्यम राहील. पुणे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सोनापूर तसेच कळवण लगतचा परिसर, सौंदगड, नागोठाणा या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. खेटपल्ले, सासवड, धायरी, पुणे, पुनावळे, आळंदी, चाकण, वाघोली आसपासचा बहुतांश परिसर मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा जेजुरी, मारगावच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, बराड, नांदल, लोणाद, अद्राकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, पिलबी, भालवानी, म्हसवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज निंदाल, दहिवाडी, औंध, वडूज, मायणी, विटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच आटपाडी, चिंगे, सांगोळे, गिरडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शंख, झालकी, दुधानीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुळबेलाटी, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होर्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धागलपूर, उडला, तांदवडी, वरबंग, पाणीगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंड, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडा, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव लगतचा परिसर, पारेगाव, सुद्रुक, पारणे, सुपे, बालवाणी, अहमदनगर, टाकळीढोकेश्वर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी, कुडगाव आणि धनगरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आल्या आणि नारायणगाव हलका पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, खोटाले हलका मध्यम पाऊस राहील पुणे जिल्ह्याकडे. तसेच अहमदनगर जिल्ह्याकडे माका, घोडेगाव, वांबोरी, शिरळ इकडे हलका मध्यम राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे घाटमाथ्याकडे आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले हलका मध्यम राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड आणि ठाणे, कल्याणमुली, मीरा भायंदर आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पिलवी, शहापूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, परळीवाडा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, कुडणलाई हलका मध्यम राहील. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलक्या सरींचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. सटाणा, आवटी, ताराबादलाई हलक्या सरींचा अंदाज आहे. पिंपळनेर, अंमली, कोकसाने, नवापूर, नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, अरबी, बोकरूट, बाबरे इकडे हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील आणि पावसाची शक्यताही जामनेर, पौर, वडगाव, पाचोरा आसपासच्या भागात, जळगाव जिल्ह्यात या भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा फुलंब्री, विरामगाव, अलगुपा, कन्नड, हतनूर, पिशोर या भागातही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील.
श्री छत्रपती संभाजीनगर, सनामसी, पिंपरी, लिंबेजळगाव, धाकीपाल, दहेगावनी हलका पाऊस राहील आणि अमरापूर, हंसापूरला हलका राहील. उमापूरला आणि गेवराईला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोशोटा, तानवाडी, वारीगावरी मध्यम स्वरूपात राहील. ईश्वरनगर, अंबड, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बीड, गेवराई, जांभळी, बालगाव, करकंब या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसद, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, तारकेटभूम येथे मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, वरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, भाटंजी इकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, कोंडभाडा, लातूर, लातूर रोड, शिरांतपाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि उमरगा, घोटाला, तुगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, उडमुजुक, जळकोट, मुखेड, देगलूर, रुदूर आसपासचा परिसर, हणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कोंडलवाडी, धर्माबाद, नरशी इकडे जोरदार स्वरूपात राहील. पेटुंबरी, मुखेड, नांदेड भागाला तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी आसपासचा भाग मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्यात जोर वाढलेला असून कवठा, नरशी, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, परतूर, मठ्ठा, पाथरी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यातही जोर वाढलेला असून औंधला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूरला मध्यम हलका राहील. महागाव, माहूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. सापतगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगव हलक्या सरींचा अंदाज राहील. खुदनापूर तसेच चिखली, केलवड, बुलढाणा या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच विदर्भात पावसाचा अंदाज हा यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे, सर्वच भागात नाही. जसे यवतमाळ जिल्ह्यात पुसद, खंडाळा आणि ध्यानी, साक्री, चोंडी हलक्या सरींचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागातही हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसे चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, जामोरशिलाई हलका पाऊस राहील आणि भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.